हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Perplexed. Perplexedचा मराठीत अर्थ गोंधळलेला, बावरलेला, संभ्रमात पडलेला, पेचात पडलेला, चक्रावलेला किंवा प्रश्न इत्यादी गुंतागुंतीचा होत आहे. Perplexedला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The question perplexed me. दुसरा वाक्य आहे, He gave her a perplexed look. तिसरा वाक्य आहे, Her symptoms perplexed the doctors. चौथा वाक्य आहे, His strange behavior perplexed her greatly. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.